दीर आणि वहिनीचं नातं तर आई आणि मुलाचं व बहीण भावाचं असतं. दीर आणि वहिनीची थट्टा मस्करी ही खोडकर बहीण आणि भावाच्या नात्यासारखी असते. म्हणून तिचा पती हे सर्व सहन करीत होता. तो कामाला गेला की रात्री दीर त्याच्या बायकोला भेटायला यायचा. ही थट्टा मस्करी अखेर शरीर संबंधांपर्यंत पोहोचली. चार वर्षे यांचं अफेअर सुरू होतं. या कानाची त्या कानाला खबर नव्हती. नवऱ्याला संशय आला होता, परंतु त्याने पापाचा घडा भरण्याची वाट पाहिली. दोघांच्या लग्नाला वीस वर्ष झाली होती. त्यांच्या संसाराच्या वेलीवर दोन फुलं उमलली होती, परंतु दिराशी शरीर संबंधाच्या लोभापायी तिनं आपल्या पोशिंदा पतीलाच दगा दिला होता. त्या महिलेला वाटलं की कुणाला काही कळणार नाही, परंतु साऱ्या जगाला जे कळलं ते पतीपासून कसं लपून राहणार ना. अखेर चार वर्षांनी बिंग फुटलं. पतीनं तिच्याशी संबंध तोडून टाकले. अखेर ज्या दिराच्या भरवशावर तिने संबंध ठेवले होते त्याला भेटायला ती गेली. दिराशी जवळीक वाढली आणि आमच्यात शारीरिक संबंध निर्माण झाले. दीर मला नेहमी सांगत होता की मी तुझ्याशी लग्न करेन. मी पण त्याच्या भूलताफांना भुलले. या स्थितीत चार वर्ष कशी निघून गेली हे मलाच कळलं नाही. कोणास काही कळू नये म्हणून दीर नेहमीच रात्री माझ्या घरी यायचा. एके दिवशी माझ्या पतीला कळालं. त्यानंतर पतीशी माझं भांडण झालं. त्यानं माझ्याशी सर्व नातेसंबंध तोडून तो मला सोडून गेला. त्यानंतर मी दिरास लग्नासंदर्भात विचारलं तर तो माझा उपभोग घ्यायचा, पण लग्नाचा विषय काढला की टाळायचा. मग नंतर त्यानं थेट लग्नास नकार दिला. आता मी कुठे जाऊ मला काहीच कळत नाही. पती घरात घेत नाही आहे आणि देवर सांभाळायला तयार आहे नाही. मी आता एकटी सापडली आहे असं या महिलेनं पोलिसांना दिलेल्या कबुली जबाबात म्हटलंय. या महिलेनं एस पी साहेबांना आवाहन केलं आहे. हे प्रकरण युपीतील कनौज येथील सौरिख पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आहे. दोघांच्या लग्नाला वीस वर्ष झाली होती. दोन चांगली मुलं होती. पुणे प्रतिनिधी, Marathi S News.